श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद पहिला अध्याय पंधरावा. श्रीकृष्णाचे निजधाम गमन, पांडवांचे हिमालयाकडे गमन. सूत म्हणतो, कृष्ण वियोगाने कृश झालेल्या अर्जुनाला धर्मराजाने अनेक प्रश्न केले, पण दुःख व्याकुळ अर्जुन प्रत्युत्तर देण्यास समर्थ झाला नाही. नंतर मोठ्या कष्टाने दुःख आवरून नेत्रातील अश्रू पुसून सद्गदित वाणीने तो धर्मराजाला म्हणाला, हे महाराज, बंधुरूपी हरीने मला फसविले आणि देवांनाही विस्मयचकित करणारे माझे तेज त्याने हरण केले. त्याच्या सामर्थ्यामुळे मी मत्स्यवध करून द्रौपदी मिळविली. भीमसेनाने जरासंधाचा वध करून अनेक राजे सोडविले. त्याच्या तेजामुळे युद्धामध्ये पार्वतीसह विस्मयचकित झालेले भगवान शंकराने मला आपले अस्त्र दिले. श्रीकृष्णाच्या भुजांच्या ठिकाणी माझी स्थापना झालेली असल्यामुळे प्रल्हादाला ज्याप्रमाणे असुरांचा स्पर्श झाला नाही, त्याप्रमाणे द्रोण, भीष्म, कर्ण, अश्वत्थामा, सुशर्मा, शल्य, जयद्रथ, भाल बाल्हिक इत्यादिकांनी सोडि सोडलेल्या अमोघ सामर्थ्यसंपन्न अस्त्रांचा मला स्पर्श झाला नाही. शयन, आसन, गमन, आत्मप्रशंसन आणि भोजन इत्यादी व्यवहार एकत्र होत असल्यामुळे हे मित्रा, आपण मोठे सत्यनिष्ठ आहात अशा व्याजोक्तीने मी त्याचा तिरस्कार करीत असतानाही मित्रमित्राचे, पुत पितापुत्राचे अपराध ज्याप्रमाणे सहन करतो त्याप्रमाणे मनाच्या मोठेपणामुळे त्या महात्म्याने माझे ते सर्व अपराध सहन केले. म्हणून हे राजेंद्रा, त्या प्रिय व सुहृदय पुरुषोत्तमाचा मला वियोग सहन होत नाही. तेच धनुष्य, तोच रथ, तेच अश्व आणि तोच मी रथी सर्व काही ईश्वररहित होता क्षणी व्यर्थ झालो. मोठे प्राणी लहान प्राण्यांना खात असतात ह्याप्रमाणे यादवांकडून इतरांना आणि यादवांकडूनच परस्पर यादवांचा वध करून प्रभूने भूभार हरण केले. अत्यंत दृढ प्रेमामुळे अर्जुनाची मती शोकरहित व विरक्त झाली आणि संग्रामामध्ये श्रीकृष्णाने सांगितलेले ज्ञान पुनरपि प्राप्त होऊन तो निर्गुण झाला. भगवद्गती व यदुकुळनाश श्रवण करून स्थिरचित्त युधिष्ठिराने स्वर्गमार्ग अवलंबनाचा निश्चय केला. कुंतीनेही एकनिष्ठ भक्तीमुळे कृष्णाच्या ठिकाणी आपले चित्त लीन करून देहाचा त्याग केला. ज्याचे चरित्र उत्कृष्ट श्रवणीय आहे अशा भगवान मुकुंदाने ज्या दिवशी स्वकीय तनुसह या पृथ्वीचा त्याग केला त्याच दिवशी अविवेकी लोकांच्या अधर्माचे कारण असणारा कली सुरू झाला. अधर्मचक्राने युक्त असलेल्या कलीचा प्रसार पाहून युधिष्ठिराने गमनाची तयारी केली.
विनयगुणसंपन्न परीक्षिताला हस्तिनापुरात अधिपती म्हणून अभिषेक केला. हे माझे, हा मी, हा अभिमान सोडून देऊन सर्व प्रकारच्या उपाधी त्याने तोडून टाकल्या. आहार न करिता वाणीचे संयमन करून वल्कले परिधान केली व मागे न पाहता परब्रह्माचे हृदयामध्ये ध्यान करीत उत्तर दिशेकडे चालता झाला. त्याचे भ्रातेही त्याच्या मागून चालते झाले. त्या पांडवांनी ईश चरणकमलच शरण्य समजून मनामध्ये धारण केले. उत्कृष्ट भक्तीमुळे त्यांचे चित्त शुद्ध झाले व त्यामुळे स्वरूप स्थित रूप अशी गती पांडवांना प्राप्त झाली. विदुरानेही प्रभास क्षेत्राच्या ठिकाणी देहत्याग केला. द्रौपदीने स्वतः संबंधीची पतींची निरपेक्षता जाणून भगवान वासुदेवाच्या ठिकाणी मन एकाग्र केले व त्याची प्राप्ती करून घेतली. भगवत भक्त पांडवांचे महाप्रस्थान जो श्रद्धेने श्रवण करीतो तो हरिभक्त होऊन अमुक्त होतो. प्रथम स्कंदातील पंधरावा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्री कृष्णाय नमः.